सुटला सुटला 43 आणि 43 मध्ये 6 जणांच्यात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? सुंदर गाड्या धावत आहेत, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत, परंतु एकानं दुसऱ्याचं मात्र केलं आणि दुसऱ्यानं तिसऱ्याचं केलं आणि इकडे दोघात लढत आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. द्या पंच निकाल. गट क्रमांक 43चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी प्रताप तात्या झांजुर्णे तडवळे ही गाडी विजय झाली. विजय त्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर गाडी सेमीला पात्र. तात्या तेवढी नावं सांगा बैलांची. सोडा 44 सोडायचं आहे. हो तासातले पाय उचला, तासातले 44 सुटतोय. एकला फिरतोय समृद्धी.